आता हे नेहमीचंच बघता, साखर टाळून आपण गुळाचा चहा घेण्याचा खूप प्रयत्न करतो किंवा जास्त आपला कल त्याच्याकडे आहे. त्याचं कारण सांगते की आता आपल्याला इतक्या साऱ्या व्हरायटी वगैरे, रोग वगैरे, प्रतिकारशक्ती इतकी वाढत चालली आणि साखरेचे पदार्थ आपण खाण्याचं टाळतो, पण चहा टाळणं आपल्याला शक्य नसतं. आणि आता गुळाचा चहा बनवायचा म्हटलं की असं होतं की मग ते चहा फाटतो. अनेक जणांना प्रॉब्लेम असतो की कसा चहा, मग गुळाचा चहा फाटतो. तर त्याच्यासाठी एक महत्त्वाची ट्रिक आहे आणि काही चुका टाळल्या पाहिजेत. तर मी असा सिम्पल चहाचा एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यासाठी मला खूप छान छान रिस्पॉन्स आणि तुमच्या कमेंट आल्या. आणि एका दादाने मला कमेंट केली की तुम्ही गुळाचा चहा कसा बनवायचा आहे ते पण सांगा. मग त्या त्यांच्यासाठीच मी हा आज गुळाचा चहा बनवते. तर तुम्ही इथे 1-2 टोप घ्यायचे आहेत. एका टोपामध्ये 1 कप पाणी आणि एका टोपामध्ये 1 कप दूध घालायचं आहे. दूधसुद्धा आपल्याला उकळून घ्यायचं आहे. हीच आपली महत्त्वाची ट्रिक आहे. तुम्ही फक्त ब्लॉग पुढे कंटिन्यू करा, स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. नॉर्मल पाणी गरम झालं की आपल्याला चाय पावडर टाकून घ्यायची आहे. आता इथे मी 1 ते 1.5 कप चहा बनवते आणि इथे एक किसून घेतलेला गूळ घातलेला आहे. तुम्ही गूळ जास्त कमी म्हणजे जितका तुम्हाला आता चहाचं क्वांटिटी वाढवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे अद्रक टाकलेला आहे. तुम्ही दुसरा चहाचा मसाला किंवा गवती चहा असं टाकू शकता, जो तुम्हाला फ्लेवर आवडेल तो तुम्ही याच्यामध्ये घालून घ्यायचा. मी इथे अद्रक टाकलेलं आहे बारीक किसून. तुम्ही इलायची असं कोणतंही आपण जे चहामध्ये मसाला टाकतो तर मस्त असा आपला चहा इथे उकळत आहे. आणि ही चहा शरीरासाठी पण खूप हे असतो. गुळाने शरीराला आपल्या खूप म्हणजे खूप फायदेसुद्धा मिळतात. आणि इकडे बघा, चहा तिकडे उकळतो आणि इकडे दूधसुद्धा उकळलेलं आहे. इतकंच गरम उकळलेलं दूध आपल्याला गरम चहामध्ये घालायचं आहे. ही जी ट्रिक तुम्ही वापरली ना, तुमचा चहा आयुष्यात कधीही फसणार नाही किंवा फाटणार नाही आहे. म्हणजे बऱ्याच गृहिणींचा प्रॉब्लेम असतो की मग चहा फाटतो गुळाचा किंवा चांगला होत नाही आहे, कलर येत नाही आहे. तर ह्या पद्धतीने ही ट्रिक वापरून तुम्ही चहा बनवा. अगदी जसाच्या तसं हे तुम्ही ब्लॉग स्किप नसतं केलं ना तर तुम्ही असंच बनवा, अजिबात चहा फाटणार नाही आहे. कलर आणि मस्त असा ह्याला येतो बघा. 1.5 ते 2 मिनिटभर चहा उकळून घ्यायचा आहे आणि मस्त असा चहा उकळल्यानंतर तुम्हाला दिसतं इथं कलर किती सुंदर सुरेख आलेला आहे बघा, किती छान. जसा आपण साखरेचा चहा बनवतो अगदी तसाच्या तसाच हा आपल्याला कलर आलेला आहे बघा. आणि हा चहा तुम्ही पावसाळ्यात, थंडीच्या दिवसात, उन्हाळ्यात केव्हाही हा चहा बनवून पिऊ शकता, कारण चहाला वेळ लागत नाही, वेळेला आपल्याला चहा लागतो. तर बघू शकता तुम्ही इथे चहा आपला रेडी आहे आणि किती मस्त चहा आहे, दिसतोय किती छान, चवीलासुद्धा अगदी असाच भन्नाट असा लागणार आहे. तर तुम्ही हा नक्की, हा रेसिपी छोटी आहे पण नक्की तुम्ही ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. मागच्या वेळी जसं तुम्ही रिस्पॉन्स पण दिला तसंच तुम्ही या ब्लॉगला पण द्याल अशी माझी आशा आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही माझे ब्लॉग कुठून बघता तेही मला कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.